नमस्कार सर्व शेतकरी पशुपालकांचं आपल्या Gir Premi या हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती सतरा ते अठरा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून दाखवू. त्या अठरा गाईमध्ये सात गाई वेलेल्या आहेत आणि बाकीच्या गाभांमध्ये त्या काहींना एक आठ दहा दिवस पंधरा दिवस वेळ असणाऱ्या सर्व गाई त्या. तर आपण जाणून घेऊ आज काय झालं आहे. आज आपण जो लॉट उतरवला आहे, ज्या गोमाता आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या मीडियम रेंजच्या आहेत, म्हणजे जास्त रेंजच्या नाही. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण मीडियम रेंजच्या गाई उपलब्ध केल्यात. मागच्या एक दोन तीन लॉटमध्ये, चार लॉटमध्ये जवळजवळ एकदम टॉप क्वालिटीच्या ब्लड लाईनमध्ये आपण गोमाता विक्रीसाठी उपलब्ध केल्या होत्या. त्या मागच्या ज्या गोमाता होत्या त्या त्या पद्धतीने सेल पण झाल्यात. आज ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण एक एक करून दाखवू. ही आपल्या फार्मवरची एक नंबरची गाय, एकदम मोठ्या मापाची आहे. जनाला अजून एक चार ते पाच दिवस वेळ बाकी आहे. त्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक चौदा ते पंधरा लिटर राहील. दुसऱ्या ज्या जनाला आहे. त्या गाईची आपण किंमत नव्वद पंच्याण्णव हजार रुपये सांगतो. फायनली एक्क्याऐंशी हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. आपल्या फार्मवरची दोन नंबरची गाय वेलेली आहे. खाली या गाईला कोंड आहे. आज तिसरा दिवस आहे जणून. चार चार लिटर चीक चालू आहे या गाईला. या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट सत्तर सांगतोय, पण फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. दुसऱ्या ज्यात जाणलेली आहे. दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते अकरा लिटर राहील. पण आता जो चीक चालू आहे तिला चार चार लिटर एक टायमाला चीक चालू आहे. त्या गाईचा कोणाला दूध काढला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण व्हिडिओ पाठवू शकतो. एकदम शांत स्वभावाची गाय, दूध काढायला पायही उचलत नाही. ही आपल्या फार्मवर तीन नंबरची गाय दुसऱ्या वेताला जणाला आहे. एकदम शांत स्वभावाची. अजून एक दहा ते बारा दिवस जाण्याला वेळ आहे. त्या गाई दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते अकरा लिटर राहील. त्या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय. फायनल ह्याही गाईचा व्यवहार आपल्याला अठ्ठेचाळीस हजार रुपयाला फायनल करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाणार आहे. एकदम शांत स्वभावाची गाय. अजून एक दहा दिवस वेळ बाकी जाण्याला. पण गाय पाहू शकता, सडा पारंब्या अंतर, कासाचा आकार. आजच गाडी आली आहे, त्याच्यामुळे अजून गाय व्यवस्थित पाख्यावर नाहीत. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो, साठ हजार रुपये सांगतो, पण फायनली एकावन्न हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची पाच नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाणार आहे. मोठ्या मापाची प्युअरमध्ये गाईचा माथा वगैरे पाहू शकता, कानाची साईज, गाईचं बॉडी स्ट्रक्चर सगळं, सडा पारंब्याचं अंतर. अजून या गाईला दहा ते बारा दिवस वेळ आहे जाण्याला. या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक अकरा ते बारा लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे. आपण सत्तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगतो. फायनल येस नोचा व्यवहार हिचा पंचावन्न हजार रुपयाला होईल, त्याच्या आतमध्ये होणार नाही. मोठ्या मापाची गाय आहे. ही आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाय वेलेली गाय आहे. या गायला खाली कोंड आहे. बारा तेरा दिवस झाले जणून. एकदम शांत स्वभावाची आहे. दूध काढलेला कोणाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण पाठवू शकतो. ह्या गायला दहा बारा दिवस झाले, त्याच्यामुळे पूर्ण दूध आले आहेत. परफेक्ट दहा लिटर दूध कोणी दोन टाईम चार टाईम पिळून घ्यायचं या गाईचं. आता काय झालं, आता व्हिडिओ आपण सकाळ सकाळ काढतोय. आता सकाळी दूध काढून झालं या गाईचं.
ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतो. फायनल येस नोच व्यवहार याचा एक्केचाळीस हजार रुपये होईल. दहा लिटर कुणीही पिळून घेऊन जायची गाय. ही एकदम टॉप क्वालिटीमध्ये आपल्याकडं गाय आहे. पहिल्याच वेळात जाणार आहे, अजून एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. ह्या गायचे सडा पारंब्याचं अंतर आपण पाहू शकता, कासाचा आकार, गाईचा माथा, गाईचे कान आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतो. फायनल एकसष्ट हजार रुपये आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आणि दाताला चारच आहे. ही आपल्या फार्माची आठ नंबरची गाय दुसऱ्या दाताला खाली झालेली आहे, व्यालेली आहे. खाली खोंड या गायला चार चार लिटर चिक चालू आहे. आपण कासाचा आकार, सडाचं अंतर पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय. ह्या पण गाईचा व्यवहार आपल्याला शेहेचाळीस हजार रुपयाला यस नोच्या हिशोबाने आपल्याला व्यवहार करायचा आहे. एकदम शांत स्वभावाची. कोणाला जर दूध काढलेला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकतो. हे आपल्या फार्मावरची नऊ नंबरची गाय वेलेली आहे. खाली या गायला का कारवड आहे. आता चार चार लिटर या गायला चीक चालू आहे. ते तीन चार दिवस झाले जनलेली. मोठ्या मापाची गाय आहे. दुधाची कॅपॅसिटी दहा अकरा लिटर राहिली या गायची. ही गाय आपल्याला फायनल किंमत सांगताना आपण साठ पासष्ट सांगतो या गायची. फायनल येस नोचा व्यवहार पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला या गायचा करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची दहा नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. सफेद कलरमध्ये. अजून हिला आठ दिवसाचा वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची. आपण कासाचा आकार पाहू शकता. चल, एकदम शांत स्वभावाची. ह्या गायची दुधाची कॅपॅसिटी एक नऊ ते दहा लिटर आहे. आपण सडाचा कासाचा आकार पाहू शकता. एकदम चार जागेवर चार सड आहेत. ह्या गायची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. फायनल येस नोचा व्यवहार या गायचा आपल्याला त्रेचाळीस हजार रुपयाला करायचा आहे. ही आपल्या फार्मरची अकरा नंबरची गाय दुसऱ्या आता जाण्याला आहे. अजून एक सात ते आठ दिवस वेळ बाकी जाण्याला. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ सा पासष्ट हजार रुपये सांगतोय. ह्या गायचा फायनल एक्केचाळीस हजार रुपये व्यवहार आपल्याला करायचा आहे. आठ ते नऊ लिटर दुधाची कॅपॅसिटीची आहे. काबरा गिरमध्ये आणि एकदम शांत स्वभावाची गाय. चार सडं काळे आहेत एकदम. ही आपल्या फार्मवरची बारा नंबरची गाय पहिल्या जोताला जाणलेली, चार दात. आता हिला सात ते आठ लिटर दूध दोन टायमाचं कोणी पण येऊन पिळून घेऊन जायचं. एकदम प्युअरमध्ये. तिच्या खाली पण कारवड आहे, कारवड तिच्यासारखीच एकदम प्युअरमध्ये. ह्या गायची आपण पंचावन्न साठ हजार रुपये किंमत सांगतोय. फायनल हा नाहीचा ह्या गायचा व्यवहार सत्तेचाळीस हजार रुपयाला आपल्याला करायचा आहे. एकदम हा नाहीचा व्यवहार एकदम प्युअरमध्ये. गाय प्युअर आहे. साडेबारामध्ये अंतर पाहू शकता. आणि वेलेली आता सकाळी तिचं पूर्ण दूध काढलेलं, त्याच्यामुळे कास दाखवत नाही.
आपण काय दुसऱ्यासारखं समजा व्हिडिओ काढायला गायाचे दूध न काढता गाय तुंबवून ठेवायचा असला काही प्रकार नाही. जे आहे ते आपलं रियालिटीमध्ये राहतं. त्या गायला कुणी येऊन सात आठ लिटर पिळून घेऊन जायचं. आपण म्हणत नाही की बारा आणि तेरा लिटर दूध आहे गायला, सात आठ लिटर दोन टायमाचं कुणी या गाईचं दूध काढून खरेदी करायची गाय. ही ऑफरमध्ये काय आहे, लिलाडीमध्ये पाच ते सहा लिटर दोन टायमात दूध चालू आहे. या गाईला खाली खोंड आहे. आता कोणी दोन टायमाला येऊन पिळून घेऊन जायचं. ह्या गाईची आपण किंमत पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. प्युअर लिलाडीमध्ये चार सडं काळे सगळं एकदम गाय एकदम टॉपमध्ये आहे. ह्या गाईची आपण पंचावन्न साठ हजार किंमत सांगतो, पण फायनल येस नोचा व्यवहार एक्केचाळीस हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा. एकदम मोठ्या मापाची आहे ही गाय. आज एक्केचाळीस हजार रुपयाला देतोय आपण, ठीक आहे, दुधावर आहे. ही गाय ज्यावेळेस तीन महिन्याची चार महिन्याची गाभण त्यांनी दूध खा काढायचं झाल्यानंतर आपल्या तीन साडेतीन महिन्याची गाभण करून जरी रिटर्न दिली तरी आपण आज ज्या किमतीला ही गाय खरेदी करतात शेतकरी त्याच किमतीला आपण तीन चार महिन्याची गाभण गाय आपण रिटर्न घेणार. एकदम बोलीत ते तसं म्हणजे हे नाही, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाची. ही आपल्याकडे एकदम मोठ्या मापाची टॉप क्वालिटीमध्ये गिर गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदम शांत स्वभावाची. आपल्याकडे सर्व गाई शांत स्वभावाचे असतात, कारण आपण स्वतः जाऊन गाई सिलेक्ट करून गुजरातमधून आणतो. हे गाई दुधाची कॅपॅसिटी एक पंधरा ते सोळा लिटर आहे. एकदम मोठ्या मापाची गाय. अजून या गाईला वीस ते पंचवीस दिवस वेळ बाकी आहे. हे ब्लड लाईनचा विषय आहे गायांचा. ही ब्लड लाईनमध्ये गाय एकदम भावनगर ब्लड लाईनमध्ये मोठ्या मापाची आहे. गाईची हाईट, गाईचा खांदा, गाईचा माथा, गाईचे कान, गाईचं सडापारंब्याचं अंतर आपण सर्व गाईचं बॉडी स्ट्रक्चर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या अशा गायांचं दुधाचं रेकॉर्ड राहतं तिथं. ब्लड लाईन म्हणजे रेकॉर्ड तिथं एकदम टॉप क्वालिटीमध्ये अशी ही गिर गाय आहे, एकदम मोठ्या मापाची. आपण व्हिडिओच्या माध्यमातून ही गाय पाहू शकता एकदम. ह्याच्या पुढं म्हैसही बारीक दिसेल ह्या मापाची गाय आहे एकदम. ह्या गाईची आपण किंमत सव्वा लाख दीड लाख सांगतोय, पण फायनल एक लाख अकरा हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. आज आपल्याकडं काळा काबरामध्ये गावरान गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. रात्रीच वेळे हिला खाली पण कारवड झालेली आहे. दूध ही गावरान दहा लिटर नऊ ते दहा लिटर दूध देईन. कासाचा आकार सडपारंबीनंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तिसऱ्या वेताला जनलेली आहे, खाली पण कारवड या गाईला. आपण ह्या गाईची किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतो. फायनल येस नो चा व्यवहार ह्या गाईला आपल्याला एक्केचाळीस हजार रुपयाला या गाईचा व्यवहार आपल्याला करायचा आहे.
ही आपल्या फार्मरची तेरा नंबरची आहे. एकदम मोठ्या मापाची आहे, तिसऱ्या वेताला जाणारा आहे, एकदम शांत स्वभावाची आहे. गाईचं हाईट, उंची, लांबी गाईची पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची आहे. या गाईची किंमत सांगताना आपण सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतोय. फायनल ह्या गाईचा व्यवहार पासष्ट हजार रुपये आपल्याला करायचा आहे. साडेपारंब्यात अंतर पाहू शकता आणि एकदम मोठ्या मापाची आहे. आपल्या फार्मवरच्या सर्व गाई शांत स्वभावाच्या असतात. ही आपल्या फार्मरची मोठ्या मापाची गाय तिसऱ्या वेताला जाणार आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक चौदा ते पंधरा लिटर राहील. कच्ची अजून एक एक महिना आहे ह्या गाईला वेळ बाकी. एकदम मोठ्या मापाची. ज्या शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आमच्या घरी आल्यानंतर गाय सेट झाल्यानंतर जनली पाहिजे, त्या शेतकऱ्यांसाठी आपण अशा थोडा वेळ असलेल्या गाई विक्रीसाठी उपलब्ध करत असतो. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतो. फायनल पासष्ट हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा. एकदम मोठ्या मापाची आहे आणि घट अंगाची, एकदम म्हशीसारखं शरीर यष्टी गाईची. गाईचा खांदा, गाईचा माथा आपण पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची आहे. कसल्या प्रकारची हालचाल करणार नाही किंवा पाय उचलणार नाही, कोणाला मारणार नाही, मान हलवणार नाही, अशा स्वरूपाची आपण गाई तिथून सिलेक्ट करून सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध करत असतो. आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्यात. काय होतं, एक पाच सात दिवसापासून आपला व्हिडिओ अपलोड झाला नाही, कारण गुजरातला खरेदीला गेलो असल्यामुळं इथं कोणी व्हिडिओ काढण्यासाठी उपलब्ध नव्हतं, त्यामुळं आपला व्हिडिओ काढायला वेळ झाला. गाई ज्या लोड आपले चालू होते ते चालूच होते. आपल्या व्हिडिओ आजचा आणि मागचा व्हिडिओ या गॅपमध्ये आपल्या तीन गाड्या खाली झाल्या होत्या. गोमाता आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध होत्या. तर सर्व गोमाता आपल्या फार्मवर सेल झालेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओची वाट न पाहता व्हिडिओच्या माध्यमातून जर पसंत असतील तर आपण व्यवहार करूच, पण जर व्हिडिओचे वाट न पाहता जर कोणाला खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमच्या फार्मवरती ज्या गाई इथं विक्रीसाठी उपलब्ध होतील त्या आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना डिटेल्ससहित व्हिडिओ पाठवत जाऊ. चालते, धन्यवाद.